आषाढी एकादशी निमित्त पुण्यातील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली आहे. विठ्ठलवाडी मंदिराच्या परिसरात भाविकांची सकाळपासून दर्शनासाठी रांग लागली आहे. आषाढी एकादशी निमित्त पुण्यातील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिराला आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला. या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहुयात.
आज आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी सगळ्या भक्तांचा, साधू संतांचा मेळा रंगलाय. परंतु पुण्यात देखील सिंहगड रस्त्यावरती असणाऱ्या या प्रति पंढरपूरच्या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांचा आणि भक्तांचा मेळा जो आहे तो रंगलेला पाहायला मिळतोय. अगदी पहाटे 4 वाजल्यापासून जे आहे ते लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या या सिंहगड रस्त्यावरील विठ्ठलवाडी जवळील विठ्ठल मंदिरामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये लागलेलं आपल्याला पाहायला मिळतोय. आपण हे दृश्य पाहतोय, संपूर्ण पुणेकर जे आहेत ते मोठ्या भक्तिभावाने जे आहेत ते विठुरायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. खरं तर पंढरपुरातील आषाढी वारी झाल्यानंतरचा हा आषाढी एकादशी आणि या एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते भक्तमंडळी येत असतात. भक्तमंडळी येत विठुरायाचं दर्शन घेत असतात आणि पुण्यात देखील हे सगळे भक्तमंडळी आलेले पाहायला मिळत आहेत. आजी, उपवास का?
हो.
काय झालं का दर्शन विठुरायाचं?
चाललंय.
किती वाजता निघावं लागलं सकाळी यायचं म्हणल्यावर?
आता निघालोय 10 वाजता.
अच्छा, काय काय मागणं आहे विठुरायाकडे?
<laughs> काय असेल ते आपलं सांगायचं.
तर पंढरपुरात इकडे सगळ्या भक्तांचा जो आहे तो मेळा रंगलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये साधू संत येत आहेत. त्याबद्दल पुण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे जे आहेत ते भक्तिभावाने सगळे पुणेकर नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.